सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण वजाबाकी या क्रियेवरील शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर पहा, शाब्दिक उदाहरणे सोडवताना आपल्या वाचनात जर कमी जास्त फरक किंवा किती शिल्लक राहिले अशा स्वरूपाचे जर शब्द आले तर आपण त्या शाब्दिक उदाहरणामध्ये वजाबाकी ही क्रिया करायची आहे. तर पहा, आता आपण प्रश्न पाहूया. एका पुस्तकातील 65 पानांपैकी 23 पाने वाचून झाली तर किती पाने वाचायची राहिली? आपल्याला या ठिकाणी एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाला पानं एकूण किती आहेत? 65 आहेत. त्या 65 पानांपैकी आपली 23 पाने वाचून झालेली आहेत, तर आपल्याला किती पाने वाचायची राहिली आहेत असं विचारलेलं आहे. आपण प्रथम काय करूया, आपल्या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. दिलेली माहिती काय काय आहे ती पाहू अगोदर. दिलेली माहिती, पुस्तकाची पाने, पुस्तकाची पाने किती आहेत? 65. त्या 65 पानापैकी आपण किती पानं वाचलेली आहेत? 23. वाचलेली पाने, वाचलेली पाने, वाचलेली पानं आहेत 23. मग आता आपल्याला काय सांगितलेलं आहे तर किती पाने वाचायची राहिली आहेत, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, काय काढायचे. तर आपल्याला काय काढायचं आहे, किती पाने वाचायची राहिली, किती पाने वाचायची राहिली. मग आता ह्या माहितीच्या आधारे आपल्याला या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करावी लागल? आता क्रिया आपल्याला किती राहिली असा शब्द आलेला आहे, त्यामुळे वजाबाकी ही क्रिया या ठिकाणी करायची आहे. तर आता कशामधून काय घालवायचं आहे, तर आपल्याला पुस्तकाची एकूण पानं दिलेली आहेत 65. 65 पानामधून आपण वाचलेली पानं वजा करायची, म्हणजे आपल्याला काय येणार आहे, राहिलेली पानं येणार आहेत. आपण या ठिकाणी दशक आणि एकक अशी मांडणी करून घेऊया. आता 65 मोठा आहे, कधी पण वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आहे. 65 या संख्येमध्ये 6 दशक आहेत आणि 5 एकक आहेत, म्हणून 6 हे दशकाच्या घरात, 5 हे एककाच्या घरात. आता नंतर आपल्याला क्रिया करायची आहे वजाबाकी, म्हणून वजाबाकीचं चिन्ह देऊन घ्या. आता वाचलेली पानं आहेत 23, तर या ठिकाणी 2 दशक 3 एकक अशा पद्धतीने आपण मांडणी करून घेतलेली आहे. आता आपण वजाबाकी करायची, तरी एककाची वजाबाकी पहिल्यांदा करा. 5 मधून 3 गेले किती राहिले 2, 6 मधून 2 गेले राहिले 4. तर आपलं उत्तर किती आलेलं आहे, 4 दशक 2 एकक म्हणजेच 42. तर 42 हा पर्याय क्रमांक आहे 2. परीक्षेमध्ये तुम्ही 2 क्रमांकाचा पर्याय रंगवायचा आहे. तर बघा, अतिशय सोपी अशी शाब्दिक उदाहरणं सोडवायला आहेत. फक्त आपण व्यवस्थित वाचायची आणि त्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करायची हे तुमच्या एकदा लक्षात आलं की कोणत्याही प्रकारचं शाब्दिक उदाहरण सोडवताना तुम्हाला अडचण येणार नाही. तर चला मग आणखीन काही उदाहरणांचा सराव करूया आपण. तर पहा, या ठिकाणी दिलेला आहे प्रश्न, एका वर्गातील 45 मुलांपैकी 21 मुले चित्रकला स्पर्धेस बसली, तर किती मुले चित्रकला स्पर्धेत बसली नाहीत? पहा, वर्गामध्ये एकूण मुले किती आहेत? 45. इथं लिहून घेतलं तरी चालेल. एकूण वर्गातील मुले किती आहेत? 45. आणि स्पर्धेला बसलेली मुले किती आहेत? 21. आपल्याला काय काढायचं आहे? तर स्पर्धेला न बसलेली मुले, तर स्पर्धेला न बसलेली मुले, हे आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. म्हणून प्रश्नार्थक चिन्ह. तर या वाक्यामध्ये आपल्याला क्रिया कोणती करायची आहे? वजाबाकी. आता हे तुमच्या लक्षातच आलेलं आहे. मग या ठिकाणी आपण ह्या दोन्हींची उभी मांडणी करून त्यांची वजाबाकी करूया. वर्गातील मुले आहेत 45 वजा स्पर्धेला बसलेली मुलं आहेत 21 आणि येणारं उत्तर आहे न बसलेली मुले. तर बघा, 5 मधून 1 गेले, किती राहिले? अगदी बरोबर 4. आणि 4 मधून 2 गेले, बरोबर 2. उत्तर किती आलं आपलं? 24. म्हणजे स्पर्धेला न बसलेली मुलं किती येणार आहेत? 24. पर्याय क्रमांक आलेला आहे 3. बघा बरं किती सोपं आहे, अतिशय सोपं आहे. आता आणखीन असंच पुढचं उदाहरण पाहूया आपण. एका गोठ्यात गायींची व म्हशींची एकूण संख्या. आता बघा, या ठिकाणी गायींची व म्हशींची एकूण संख्या तुम्हाला किती दिलेली आहे? 60 आहे. त्यापैकी 35 गायी आहेत. त्यापैकी गायी किती आहेत? 35 आहेत. तर आपल्याला काय काढायचं आहे? म्हशींची संख्या किती आहे? तर बघा, या ठिकाणी एकूण गायी व म्हशी काय दिलेलं आहे? गायी व म्हशींची संख्या, एकूण संख्या किती आहे? 60. त्यापैकी गायी किती आहेत? त्यापैकी गायींची संख्या बरोबर गायी आहेत 35. आपल्याला काय काढायचं आहे? तर म्हशींची संख्या किती? म्हशींची संख्या किती?
हे उत्तर आपल्याला काढायचं आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी वजाबाकी ही क्रिया करायची आहे. आपण या ठिकाणी मांडून घेऊया. 60 वजा 35. जर तुम्हाला दशक एकक चांगल्या प्रकारे समजत असेल तर दरवेळेस तुम्ही घर नाही आखलं तरी पण चालेल. अशीच वजाबाकी तुम्हाला जमत असेल तरी पण चालते. जर जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित घर आखूनच गणित सोडवायचं, म्हणजे तुमचं उत्तर चुकणार नाही. तर पहा आता या ठिकाणी एककाच्या घरामध्ये किती आहेत, 0 आहेत आणि खाली आपल्याला वजा करायचं आहे 5. मग शून्यामधून 5 जात नाहीत. इकडचं जे दशकाचं घर आहे तर बघा आपण इथं लिहूया वरती दशक आणि एकक. तर पहा आता आपण काय करायचं, या दशकाच्या घरामधला एक इकडं न्यायचा आहे. या ठिकाणी राहिले 5 आणि या ठिकाणी एक दशक झाला इकडं 10. आता 10 मधून 5 गेले राहिले 5 आणि ह्या 5 मधून 3 गेले राहिले 2. आपलं उत्तर किती आलेलं आहे, 25. म्हणजेच म्हशींची संख्या बरोबर 25 असं आपलं उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4. तर बघा अशा पद्धतीनं काय करायचे आहे, तुम्ही वजा अशी शाब्दिक उदाहरणं व्यवस्थित वाचून सोडवायची आहेत. तर घरच्या अभ्यासामध्ये तुम्हाला मी काही उदाहरणं देते, तुम्ही ती व्यवस्थित वहीमध्ये सोडवायची आहे. तर पहा ही उदाहरणं तुम्ही काय करायची आहेत, घरी व्यवस्थित लिहून काढायची, कप्पे आखून व्यवस्थित तुम्ही सोडवायची आहेत. तर पहा तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडलेला आहे, त्यामुळे आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद.